चला, एक नंबरचे पैलवान चला. जो जीता वही सिकंदर, मैदानात चला. आमदार साहेब आत आलेला आहे. शबास आहे, शबास शबास. सिकंदर शेख आलेला. रस्ता सोडा जरा, तिथना रस्ता सोडा. जो जीता वही सिकंदर, महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद. आबा बाबा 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 बाबा. या महाराष्ट्राचा लाडका पैलवान सिकंदर शेख. आबा बाबा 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 बाबा. वा, शबास. सिकंदर शेख मैदानात आला, एक अस्सल हिरा, मानाचा तुरा. हो, आणि फेडरेला लिमा चला. हो हो हो. बाकीचे आरडाओरडा करू नका, इथं कुस्तीचं मैदान आहे. शिवशक्ती तरुण मंडळ दत्तनगर मोहोळ यांच्याकडून. हाथ मेरे आंखों में है, मैदान की खुशबू मेरे सांसों में है, मेरे दिमागों को घायल कर जाए, उसे उठा के पटक देने की अदा. लेखना सरसावा, दोघाला दोन्ही हातात धरा. हो, एक मिनिट. हो, आता होत नसतं तसं. एक मिनिट, एक मिनिट. सिकंदर शेख रुस्तम हिंद आणि महाराष्ट्र केसरी विरुद्ध फेडरेला लिमा ब्राझील. दोन लाख रुपये इनामाची कुस्ती. या मोहोळ तालुक्याचे कार्यसम्राट दमदार आमदार, पाणीदार आमदार राजाभाऊ खरे यांच्याकडून दोन लाख रुपये. खाली बसा. एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. जाग्यावरनं उठू नका, विनंती. ना चिंता ना भय. नागनाथ महाराज की जय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निकाल नावावरती सिकंदर शेखना कुस्तीचा निकाल लावला. हो, कुस्तीचा निकाल निकालावरती पत्रकार बंधू नोंद घ्या. एकोणीस मार्चला कळंबच्या कुस्तीच्या मैदानात गुढीपाडव्यानिमित्त कळंब. हो, बेताज बादशाह म्हणजे सिकंदर शेख, दोन हजार तेवीस सालचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. जो जीता वही सिकंदर, रुस्तम हिंद.
भारत केसरी सिकंदर शेख, रुस्तम हिंद सिकंदर शेख. टाळ्या वाजवा, टाळ्या.